तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या वेगवेगळ्या जाहिराती आलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी योजना सुरू आहेत. नेमका अनेकांना कन्फ्युजन आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणती कोणती योजना सुरू आहे आणि म्हणून आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की नेमका म्हाडाच्या कोणत्या कोणत्या योजना सध्या कोणत्या कोणत्या ठिकाणी सुरू आहेत ते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर सर्वात पहिली योजना आहे मित्रांनो म्हाडाच्या मुंबई मंडळाची जी काही दुकानांची योजना आलेली आहे त्या दुकानांच्या योजनेबाबतीत ती जी काही दुकानांची योजना आहे मित्रांनो ती ई लिलाव पद्धतीने दुकाने आहेत. जवळजवळ एकशे त्र्याहत्तर दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याची सविस्तर जाहिरात आपण पाहिलेली मित्रांनो, वेगवेगळ्या वृत्तपत्रात जाहीर जाहिरात आलेली आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना या लॉटरीसाठी किंवा या दुकानांसाठी अर्ज करायचा आहे ते म्हाडाच्या H T T P S hash slash slash e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सदर माहिती पाहू शकता. त्याशिवाय मित्रांनो म्हाडाच्या जवळजवळ सतरा भूखंडांची योजनासुद्धा मुंबईमध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे मुंबई ज्यांना प्लॉट घ्यायचा असेल, काही व्यवसायासाठी प्लॉट घ्यायचा असेल तर नक्कीच ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर जे काही सतरा भूखंड आहेत मित्रांनो ते वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मुंबईतील जे काही मालवणी मालाड आहे, कांदिवली आहे, टागोरनगर विक्रोळी, कन्नमवारनगर विक्रोळी, प्रत्यक्षनगर सायन आणि जोगेश्वरी अशा ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. काही याची सुद्धा माहिती मित्रांनो जी काही म्हाडाची अधिकृत वेबसाईट आहे W H T T P S hash slash slash e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही त्याची माहिती पाहू शकता. तर मित्रांनो ज्या काही योजना सध्या सुरू आहेत त्या प्रत्येक योजनेची आपण माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, mhadaच्या मुंबई मंडळाची जी काही दुकानांची योजना सुरू आहे त्या ठिकाणी एकूण एकशे त्र्याहत्तर दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ठिकाण आहे मित्रांनो माझगाव, कुर्ला, पवई, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड मालवणी, चारकोप, बोरिवली, कांदिवली अशा ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी वेगवेगळ्या एरियाची आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो सहा जून दोन हजार चोवीस. अर्थातच आपल्याला अजून दीड ते दोन महिना या, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेळ आहे. म्हणून ही जी काही मुदत पूर्वीची मुदत होती मित्रांनो चौदा मार्च, ती आता वाढून सहा जून करण्यात आलेली आहे. यानंतर पहा मित्रांनो, mhadaच्या मुंबई मंडळाची भूखंडाची योजना सुरू आहे, प्लॉटची योजना सुरू आहे आणि एकूण सतरा प्लॉट्स मुंबईतील विविध ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी मालाड मालवणी या ठिकाणी नऊ प्लॉट्स, चारकोप या ठिकाणी एक प्लॉट, कांदिवली या ठिकाणी एक प्लॉट, टागोरनगर विक्रोळी या ठिकाणी तीन प्लॉट्स, कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी दोन प्लॉट्स आणि जोगेश्वरी या ठिकाणी एक प्लॉट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ही यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. म्हणून ज्यांना काही अर्ज करायचे असेल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. हे सगळे भूखंड वेगवेगळ्या उद्देशासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत, जसं शाळा, कॉलेज, हॉस्पिटल अशा वेगवेगळे उद्देश या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत.
यानंतर आहे मित्रांनो म्हाडाच्या कोकण मंडळाची भूखंडाची योजना. आता म्हाडाच्या कोकण मंडळाचे जे काही भूखंड आहे ते ठाणे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले, जे वर्तकनगर ठाणे या ठिकाणी आहेत. तर हिस भूखंड क्रमांक ए बी सी तीन भूखंड आहेत मित्रांनो, भूखंड ए, भूखंड बी आणि भूखंड सी. पत्ता आहे सर्वे क्रमांक दोनशे नऊ हिस्सा एक पे सेक्टर क्रमांक चार वर्तकनगर ठाणे पश्चिम या ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे रेसिडेन्शियल पर्पजसाठी असणार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो दहा एप्रिल दोन हजार चोवीस. आता इथे दहा एप्रिल जरी दिली असती तरी या यासाठी जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे ती वाढणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नंतर पहा मित्रांनो, म्हाडाच्या पुणे मंडळाची घरांची योजना सध्या सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत एकूण चार हजार सातशे सत्याहत्तर सदनिका अर्थातच घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ठिकाण आहेत मित्रांनो पुणे महानगरपालिका. पुणे महानगरपालिकातील वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे आहेत, जसं खराडी आहे किंवा जे काही वाघोली आहे किंवा जे काही इतर हडपसर आहे, मुंढवा आहे, अशा ठिकाणी ही घरे आहेत. लोहगाव आहे, धानोरी आहे, अशा ठिकाणी घरे आहेत. पी सी एम सी अर्थातच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या एरियामध्ये सुद्धा घरे, जसं वाकड परिसर आहे, म्हणजे किवळे, रावेत, वाकड, बालेवाडी या एरियामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर पहा ठिकाणी ठिकाण पहा मित्रांनो, या ठिकाणी पुणे महानगरपालिका, पी सी एम सी महानगरपालिका, पलूस, सांगली या ठिकाणी घरे आहेत, कागल, कोल्हापूर या ठिकाणी घरे आहेत, शिरूर या ठिकाणी घरे आहेत, दिवे, पुरंदर, सोलापूर इत्यादी ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली, जी वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आहेत. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य किंवा वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो दहा एप्रिल दोन हजार चोवीस, पण इथे ही तारीख सुद्धा वाढू शकते अशी एक शक्यता म्हाडातून वर्तवण्यात येत आहे. तर यानंतर पहा मित्रांनो, म्हाडाच्याच पुणे मंडळाची दुकानांची आणि कार्यालयांची योजना सध्या सुरू आहे. एकूण उपलब्ध दुकान आहेत मित्रांनो एकोणऐंशी आणि एकूण उपलब्ध कार्यालये तीस कार्यालये या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ठिकाण आहे मित्रांनो पी सी एम सी महानगरपालिका, त्याच्यामध्ये पिंपरी वाघिरे आणि संत तुकाराम नगर या दोन ठिकाणी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दोन्ही ठिकाणच्या दुकानांची आम्ही साईट व्हिजिट केलेली आहे, तेथील दुकानं कशी आहेत, आजूबाजूचा एरिया कशी आहे, हे सगळी माहिती आपण त्याच्यामध्ये पाहिलेली आहे. नंतर सांगली, मिरज, सोलापूर इत्यादी ठिकाणी सुद्धा ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो तीस जून दोन हजार चोवीस, अर्थात तीस जूनपर्यंत तुम्ही या दुकानासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. नंतर पहा मित्रांनो, म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर मंडळाची घरांची योजना सध्या सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत एकूण सात सातशे बावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, लातूर आणि धाराशिव अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो वीस मे दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
तर नंतर पहा मित्रांनो, म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर मंडळाची भूखंडाची योजना सध्या सुरू आहे. प्लॉटची योजना सुद्धा सुरू आहे. तर एकूण उपलब्ध भूखंड आहेत मित्रांनो तीनशे एकसष्ट. हे सगळे भूखंड भोकरदन, जालना, मंठा, अर्धापूर. आता भोकरदन, जालना, मंठा हे जालना जिल्ह्यातील ठिकाण आहेत. अर्धापूर, मुदखेड हे दोन ठिकाण आहेत जे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. नळदुर्ग जे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. कन्नड जे छत्रपती संभाजीनगर मंडळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत. त्याशिवाय परभणी या ठिकाणी गंगाखेड रोड या ठिकाणी भूखंड उपलब्ध आहेत. मुरुड, लातूर या ठिकाणी भूखंड उपलब्ध आहेत आणि गेवराई बीड या ठिकाणी सुद्धा भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि या भूखंडासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो तीस मे दोन हजार चोवीस. यानंतर महत्त्वाचं मित्रांनो की छत्रपती संभाजीनगर मंडळाचीच जवळजवळ दोनशे एकोणीस दुकानांची योजना सध्या सुरू आहे. ही दुकानं वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. तर ठिकाणं पहा, भोकरदन, अंबड, मंठा जे जालना जिल्ह्यामध्ये आहेत, अर्धापूर, मुदखेड जे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत, नळदुर्ग जे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, कन्नड जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि गंगाखेड रोड परभणी या ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या दुकानासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो तीस मे दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या दुकानांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ह्या तारखा एकदा म्हाडाच्या साईटवरून कन्फर्म करा मित्रांनो, कारण तारखामध्ये बराच बदल होत आहे. नंतरचा आहे मित्रांनो नाशिक मंडळ, जे नाशिकच्या म्हाडा मंडळाने जी काही घरांची योजना आणलेली आहे त्या योजनेची माहिती पाहूया. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो सातशे बत्तीस, सातशे बत्तीस घरं जी काही उपलब्ध आहेत ती नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर अर्थातच अहिल्यानगर या ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो पंधरा मे दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या नाशिकच्या घरांसाठी, म्हाडाच्या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यानंतर पहा, नाशिक म्हाडाच्या मंडळाचीच भूखंडाची योजना सध्या सुरू आहे. एकूण नव्वद भूखंड उपलब्ध मित्रांनो, भूखंड अर्थातच प्लॉट्स उपलब्ध आहेत आणि नव्वद प्लॉट जे आहेत ते चुंचाळे शिवार, कोटमगाव निफाड, नाशिक जिल्ह्यामध्ये या दोन ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या भूखंडासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो पंधरा मे दोन हजार चोवीस. परत मी सांगतो, या तारखेमध्ये बराचसा बदल होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, पण तुर्तास तरी पंधरा मे पर्यंत तुम्ही या भूखंडासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर पुन्हा तिथेच मित्रांनो नाशिक म्हाडाच्या मंडळाची दुकानांची सुद्धा योजना सुरू आहे, गाळ्यांची योजना सध्या सुरू आहे आणि एकूण एकशे अठरा दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता दुकानं कुठे आहेत मित्रांनो? चुंचाळे शिवार नाशिक जिल्हा, श्रीरामपूर, सावेडी, पाईपलाईन रोड हे सगळे जे काही नगर जिल्ह्यामधली ठिकाणे आहेत, चाळीसगाव जे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी दुकानं घेण्याची संधी यावेळेस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या दुकानासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी सध्या कोणत्या कोणत्या घरांची, कोणत्या कोणत्या दुकानांची योजना सुरू आहे. नक्कीच याच्यातून तुम्हाला आयडिया आली असेल आणि तुम्हाला नक्कीच माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण एका वेगळ्या विषयासोबत भेटणार आहोत. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.